संपूर्ण देशात खळबळ उडवणाऱ्या अक्कू यादव प्रकरणाचा आज निकाल लागणार आहे.
सकाळी चार वाजता एका दारावरती जोरजोरात थाप पडली. घरातील नवऱ्याने दार उघडलं. बाहेर एक गुंड उभा होता. तो म्हणाला, मला तुझ्या बायकोशी बोलायचं आहे. नवऱ्याने विरोध केला तर त्याने चाकू दाखवला. नंतर त्या नवऱ्याला बाथरूम मध्ये बंद केलं आणि त्या स्त्रीला ओढत वस्ती बाहेर घेऊन गेला आणि तिथं जे त्याने तिच्यावरती इतकं भयंकर अत्याचार केला की ते मी शब्दात देखील सांगू शकत नाही. आणि तो त्या वस्तीमधला पहिला बलात्कार होता. पण नंतर तो थांबला नाही आणि एक महिलांवरती त्यानं हेच केलं. ही संपूर्ण कहाणी आहे नागपूरच्या अक्कू यादवची. एक क्रूरकर्मा गुंड ज्याच्या अत्याचाराने कस्तुरबा नगर मधल्या झोपडपट्टीतील अनेक महिलांचं आयुष्यच उद्ध्वस्त केलं. पण या कहाणीचा शेवट मात्र धक्कादायक आहे, कारण या महिलांनी त्याच्यावरती कोर्टातच दिला न्याय आणि तो देखील एका थरारासारखा. भरत कालीचरण उर्फ अक्कू यादव एकोणीसशे एकाहत्तर साली नागपूरच्या बाहेरील एका भागात जन्मलेला. लहान वयामध्ये चोरी, मारामाऱ्या, दरोडे यामध्ये गुंतलेला. त्याचं नाव पोलिसांच्या फाईलमध्ये पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णव साली आलं, सामूहिक बलात्काराच्या आरोपाने. त्यानंतर गुन्ह्यांची मालिका सुरूच राहिली. बलात्कार, विनयभंग, हत्या, खंडणी आणि संपूर्ण झोपडपट्टीवरती भीतीचं साम्राज्य. आणि या सगळ्या गुन्ह्यांचं मूळ भीतीपेक्षा अधिक खोल होतं, कारण अक्कू यादवला स्थानिक पोलीस आणि राजकीय लोकांचं समर्थन होतं. त्याच्यावरती किती देखील तक्रारी दाखल झाल्या तरी देखील पोलिसांनी त्याचं काही देखील वाकडं केलं नाही. उलट तक्रार करणाऱ्या महिलांना धमकवलं जायचं. अक्कू यादव अनेकदा पोलीस स्टेशन मध्येच पार्टी करत असे. जेव्हा त्याच्यावरती एखादी तक्रार यायची तेव्हा त्याचं स्वागत होत असे. आणि त्याची क्रूरता इतकी अमानुष होती की एका महिलेला त्याने तिच्या मुलांसमोरच मारलं. दुसऱ्या एका महिलेवरती त्याने प्रसूतीनंतर दहा दिवसामध्ये टोळी बलात्कार केला. आणि हे सगळं सामान्य झालं होतं त्या वस्तीमध्ये. लोक देखील बोलू शकत नव्हते आणि विरोध करणाऱ्यांची तर हत्याच केल्या जात होत्या. पण दोन हजार चार मध्ये एका पंचवीस वर्षीय तरुणीने या राक्षसाच्या विरुद्ध बंड पुकारलं, ushnarayan. अक्कूने तिच्याकडे पैसे मागितले आणि, आणि नंतर तिच्यावरती बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. उषानं थेट पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. अक्कूनं चाळीस गुंड घेऊन तिच्या घरी गेला, पण उषा घाबरली नाही. तिने स्वयंपाकघरातला गॅस सुरू ठेवला आणि स्वतःच्या छातीवरती काडीपेटी धरून धमकी दिली की उडवून टाकेल स्वतःला आणि तुम्हाला देखील. अक्कू यादव घाबरून पळाला, पण उषा तिथेच थांबली नाही. तिने वस्तीतील महिलांना एकत्र केलं आणि त्यांना एकत्र लढायला शिकवलं. त्यानंतर तेरा ऑगस्ट दोन हजार चार नागपूर जिल्हा न्यायालय अक्कू यादवला सुनावणीसाठी कोर्टामध्ये आणलं जात होतं. आणि त्या दिवशी कोर्टामध्ये जवळपास चारशे महिलांचा जमाव जमला होता. त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, तर होता राग आणि वर्षानुवर्षाचं दुःख. न्यायालय क्रमांक सात मध्ये अक्कू यादवला आणताच अचानक महिलांनी त्याच्यावरती हल्ला केला. लाल मिरची त्याच्या डोळ्यात टाकली गेली. चाकू, दगड, सांडशी जे जे त्यांच्या हातात होतं त्यांनी त्याला फाडून टाकलं.
एका महिलेने तर त्याचा गुप्तांगच कापला, दुसऱ्यांनी त्याच्या गळ्यावरती वार केले. काहीच मिनिटांमध्ये अक्कू यादव रक्ताच्या थाळ्यात पडला तर तो मृत होता. कोणतीही भीती नव्हती, कोणताही गोंधळ नव्हता. सर्व महिलांनी न्यायाधीशासमोर स्पष्ट सांगितलं की हो, आम्हीच त्याला ठार केलं, आम्हीच अन्याय संपवलाय. आणि ही घटना संपूर्ण देशभरामध्ये चर्चेचा विषय ठरली. काहींनी या स्त्रियांना हिंसक जमाव म्हटलं तर अनेकांनी त्यांना न्यायाच्या देवता म्हणून गौरवलं. आणि विशेष म्हणजे काही महिलांना अटक देखील झाली असली तरी देखील न्यायालयाने सर्वांना निर्दोष मुक्त केलं, कारण त्यांच्या कृतीला मानवी मूल्यांचा आणि वास्तवाचा आधार होता. आणि हा फक्त एका गुंडाचा शेवट नव्हता, तर ही होती महिलांनी स्वतःचा न्याय स्वतः मिळवण्याची घोषणा आणि ही होती व्यवस्थेच्या अपयशावरती लोकशक्तीने उमटलेली जोरदार प्रतिक्रिया. अक्कू यादवची कहाणी आज देखील धडकी भरवते, पण या महिलांची हिंमत आणि संघटन आज देखील प्रेरणा देते. ती आठवण करून देते की न्याय जर वेळेवरती मिळत नसेल तर एक दिवस लोक न्याय स्वतः करतील आणि तो न्याय कायद्याच्या चौकटीत नसेल, पण तरी देखील तो खरं परिवर्तन घडवतो. तुमचं या घटनेवरती नेमकं काय मत आहे? लोकशाहीमध्ये अशा बंडखोर न्यायाला आपण मान्यता द्यायला हवी का? तुमचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच विचार करायला लावणाऱ्या गोष्टींसाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.